आजचा हा कार्यक्रम फार अनेक दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. विधानसभा झाल्यानंतर अनेक वेळेस तुम्ही मला गावात बोलवलं, कधी आलो? काही ना काहीतरी कार्यक्रम घेत, दादा तुम्ही वेशीच्या भूमिपूजनाला या, तुम्ही याच्या भूमिपूजनाला या, तुम्ही सप्त्याला या. मी मूळ कारण कधी सांगितलंच नाही. म्हटलं मला काम नाही, वेळ नाही, फलाना ढिमकाना. कारण की मी स्वतःला शब्द दिला होता की जोपर्यंत वाळकीला पाणी आणत नाही तोपर्यंत गावात पाय ठेवणार नाही. आणि आज तो शब्द पूर्ण केल्यानंतर विधानसभा झाल्यानंतर पहिल्यांदा मी गावात आलो. गावात यासाठी नाही की माझा सत्कार व्हावा म्हणून, गावात मी येण्याचं मुख्य कारण हे आहे की मला या गावातल्या वीस टक्के लोकांना हे दाखवायचं होतं की पाणी चढतं देखील. वीस टक्के लोक गावात हे होते जे म्हणत होते की पाणी चढतं कसं आहे आम्हाला माहिती नाही, चढ लागलाय म्हणे पाण्याला, हे पाणी चढावर आहे, हे पाणी चढावर येऊ शकत नाही, Vikhe Patil पाणी आणू शकत नाही. त्या वीस टक्के लोकांना भेटण्यासाठी खरंच आज मी टांग्यावर बसून आलो. माझ्या लग्नाला कधी मी टांग्यावर बसलो नाही, मी कधी सत्कार स्वीकारणाराही माणूस नाही, मी कधी मिरवणूक काढून घेणाराही माणूस नाही. साहेबांची विधानसभा झाल्यानंतर जेवढे सत्काराचे कार्यक्रम होते मी पुढे तोंडही दाखवलं नाही, कारण की मी म्हटलो जोपर्यंत निळवंड्याचा शब्द पूर्ण होणार नाही तोपर्यंत कोणाचाही सत्कार घेणार नाही. आणि पूर्ण झाल्यावर मी स्वतः सांगितलं की मी येणार आहे, तुम्ही मला बोलवलं नव्हतं पण मी म्हटलो, कारण की तुम्ही अपेक्षा सोडून दिली होती की तीनदा बोलून झाले दादा येत नाहीत. मी काल रात्री फोन लावला, परवा फोन लावला सकाळी, म्हटलं गावावाल्यांना सांगा, वाळकीवाल्यांना की सुजय विखे येतोय. आणि मग आज गावावर येताना, आणि हे त्या लोकांना दोष नाहीये जे म्हणत होते की पाणी चढत नाही, कारण की निळवंड्याचं हे पाणी कोपरगाव ब्रांच पासून तर वाळकी गावाचं उंची पंचेचाळीस मीटर आहे, एकशे पन्नास फूट त्या पाण्याच्या तळ्यापासून तर वाळकी गाव आहे. पण या महाराष्ट्राने देखील आज पाहिलं की जे सगळ्यांना अशक्य वाटत होतं, जे महाराष्ट्रामध्ये कदाचित कोणी करू शकत नाही, ते माननीय नामदार radhakrishna vikhe patil साहेबांनी करून दाखवलं. दीडशे फूट उंचीवर असलेला तळ आपण आज भरून दाखवला आणि हा चमत्कार फक्त गोरगरीब जनतेच्या आशीर्वादामुळे होऊ शकतो. इथे बसलेले अनेक लोक आहेत, कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील आणि अनेक लोक जे कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून या विश्वासावर जगले की कधीतरी गावात पाणी येईल. अनेक लोक असे आहेत ज्यांना अपमान सहन करावा लागला विरोधकांकडून की तुम्ही विखे पाटलांचे कार्यकर्ते आहात, तुम्ही काय देऊ शकता. आज हा त्या सगळ्या लोकांच्या विश्वासाचा विजय आहे की जे निर्विवादपणे प्रत्येक संघर्षाला सामोरे जाऊन विखे पाटील परिवाराला सोडलं नाही. गावात पाण्याचे टँकर लावा लागले, माता भगिनींना डोक्यावर हांडा घेऊन पाणी व्हावं लागलं. रोजगाराचा प्रश्न होता, पण एक विश्वास मनामध्ये की पाणी जर कोणी आणेल तर फक्त विखे पाटीलच आणू शकता. या विश्वासाचा विजय आहे की तुम्ही जो चाळीस वर्ष विश्वास ठेवला आणि मी हा संकल्पच केला. विधानसभा संपल्यानंतर तुमच्या आशीर्वादाने आपण आमदार झालो, तुमच्याच आशीर्वादाने पाणी आणण्याचं मंत्रालय आपल्याकडे आलं आणि मी ठेकेदारला बोलून घेतलं. म्हटलं तू बेटा आता कारण सांगायचं नाही, तुझ्याकडे जेवढे पाईप शिल्लक आहेत मला या आवर्तनामध्ये कोराळे, डोराळे आणि वाळकी हे तीनच गावं माझ्याकडून राहिले होते पाण्या वाचून. म्हटलं तीन गावांना पाणी काढायचं. जेवढे पाईप शिल्लक होते त्या फॅक्टरीवर सगळे उचलून आणले, पाईप टाकलं, लेवल घेतली, पूर्ण कोपरगावच्या त्या चारीपासून तर डोराळ्यापर्यंत चार ड्रोन वापरून एक आठवडा आपण शूटिंग काढली. शूटिंग काढल्यानंतर कुठं चर आहे, मी म्हटलं पाणी पोचायचं कसं? पाणी तर त्या ठिकाणी आपण कालेवाडीला काढलं होतं, पण कालेवाडीतून हा डोराळ्याचा प्रवास कसा होणार? लेवल घेतल्या, दहा पोकलँड आपण इरिगेशन डिपार्टमेंटचे आणले, महिनाभर पोकलँड चालले, सगळ्या चाऱ्या उकाड्या, सगळे बांध बायपास केले आणि सहा महिन्याचा त्यागानंतर, प्रयत्नानंतर इरिगेशन विभाग, आमचं ऑफिस, कार्यकर्ते रात्रंदिवस तिथं, तेव्हा जाऊन आज आपल्याला दिवस पाहायला मिळाला.